आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा समोरील आयकॉनला क्लिक करा निश्चित नवनवीन अपडेट अखिल तर अमृतसर क्लासिक चॅनल मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे मागे भत्त्याच्या पन्नास टक्के किमतीपर्यंत पोहोचल्यावर स्थानिक भत्त्या आणि इतर विशेष भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे या निर्णयाचा मुख्य फायदा दुर्गम आणि कठीण भागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना होईल कारण त्यांना त्यांच्या खर्चाची पुनराप्राप्ती होईल त्याचबरोबर जानेवारी दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांना थकलेला एरियर देखील देण्यात येईल या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी मिळेल आणि त्या यांचा जीवनमान सुधारेल सरकारच्या ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक स्थिरता वाढेल आणि त्यांना अधिक चांगले जीवनमान प्राप्त होईल केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय टप लोकेशन भत्ता त्या कर्मचाऱ्यांना दिला जातो जे देशाचे दुर्गम कठीण आणि अवघड भौगोलिक परिस्थितीत काम करत आहे या भत्त्याचा मुख्य उद्देश असे स्थानिक काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त अर्थसहाय्य देणे आहे यामुळे या, या कर्मचाऱ्यांचा मनोबल कमी होण्यापासून वाचवता येते आणि त्यांना कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रोत्साहन मिळते दुर्गम ठिकाणी काम करणारे कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांपेक्षा अधिक हालचाल आणि मेहनत करत असल्याने त्यांना अतिरिक्त मदतीची आवश्यकता असते टॉप लोकेशन भत्ता त्यांना ही मदत पुरवतो या भत्त्यामुळे कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामगिरीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते वित्त मंत्रालयाचे आदेश आणि भत्त्यामध्ये वाढ एकोणीस जुलै दोन हजार सतरा रोजी वित्त मंत्रालयाने एक महत्त्वाचा मंत्रा आदेश जारी केला होता या आदेशानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के व त्याहून अधिक झाल्यास विशेष भत्त्यामध्ये पंचवीस टक्केची वाढ आपोआप लागू होईल यासाठी अतिरिक्त आदेश जारी करण्याची आवश्यकता नाही हे नियम लागू केल्यानंतर टॉप लोकेशन अलाउन्सच्या आधारामध्ये सुधारणा केली गेली आहे आता हा भत्ता पंचवीस टक्केपर्यंत वाढवला आहे यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होणार आहे या सुधारणेमुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईचा सा सामना करण्यासाठी मोठा दिलासा मिळेल यावळीचा निर्णय जरी आता लागू करण्यात आला असला तरी कर्मचाऱ्यांना याचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे याचा अर्थ कर्मचाऱ्यांना एकूण दीड वर्षाची थकबाकी एरियर देखील मिळेल ही थकबाकी एकाच वेळी त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला एक मोठा दिलासा मिळणार आहे या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमान सुधारणा होईल आणि त्यांना अधिक आर्थिक स्थैर्य मिळेल तसेच यामुळे सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता आणि सन्मान याचा सकारात्मक संदेशही मिळेल या रकमेची वितरण लवकरच होईल असे आश्वासन दिले गेले आहे महागाई भत्ता पन्नास टक्क्याने इतर भत्त्यावर परिणाम महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत वाढल्यामुळे केवळ टप लोकेशन अलाउंच नाही तर सर्व प्रकारच्या विशेष भत्त्यावरही ही परिणाम होईल बँड क्लायमेट अलाउन्स ट्रायबल एरिया अलाउन्स यासारख्या भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे हे भत्ते मुख्यतः कठीण आणि विशेष परिस्थितीत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जातात वित्त मंत्रालयाच्या आदेशानुसार मागे भत्ता पन्नास टक्के अधिक वाढल्यामुळे ह्या भत्त्याचे दर आपोआप पंचवीस टक्के वाढले आहेत यासाठी आता कोणत्याही वेगळ्या मंजुरीची आवश्यकता नाही या, या वाढीचा फायदा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होईल आणि देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना त्याचा थेट फायदा होईल दुर्गम आणि सीमावर्ती भागातील कर्मचाऱ्यांना फायदा देशातील डोंगराळ सीमावर्ती आदिवासी किंवा कठीण हवामान असलेल्या भागात कार्यरत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना यामुळे थेट लाभ होईल या ठिकाणी काम करणे हे अत्यंत कठीण असते कारण इथे जीवनमान कमी आणि सुविधा मर्यादित असतात सीमावर्ती भागामध्ये विशेषतः परिस्थिती कठीण असते ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कामावर मोठा परिणाम होतो सरकारने टॉप लोकेशन अलाउन्स आणि इतर भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे ज्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा होईल हा निर्णय त्यांच्या मेहनतीचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाचे मूल्य ओळखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतो